मित्रांनो, रेशन कार्ड अन्न पुरवठा संदर्भामध्ये खूप मोठी अपडेट समोर आलेली आहे. यामध्ये काही नियम बदलले गेले आहेत आणि त्या नियमांचा फटका आता भारतातील 80 कोटी नागरिकांना बसणार आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण रेशन कार्डमध्ये नेमके काय नवीन बदल झालेले आहेत ते पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर सरकारमार्फत गरीब कुटुंबांना दर महिन्याला 5 किलो धान्य पुरवलं जातो. परंतु मित्रांनो, 10 सप्टेंबर 2024 पासून यामध्ये काही बदल झालेले आहेत. म्हणजे आता तुम्हाला रेशन कार्ड असून देखील धान्य मिळू शकणार नाही. मित्रांनो, अपात्र राशन कार्ड धारक जे आहेत ते म्हणजे ज्यांची उत्पन्नाची मर्यादा खूप जास्त आहे, ज्यांची परिस्थिती गरीब नसतानाही ते राशन कार्ड घेत आहेत. जर तुमच्याकडे राशन कार्ड असेल तर हा नियम तुम्हाला माहीत असणे खूप आवश्यक आहे. सरकारने जे निकष दिलेले आहेत त्या निकषानुसार जर तुम्ही नाही वागले तर तुम्ही अडचणीत येऊ शकता. तुम्ही घेतलेले राशन जे आहे त्याचे 30 ते 35 रुपये किलोने पैसे वसूल केले जाऊ शकतात व तुमच्यावर कडक कारवाई देखील होऊ शकते. मित्रांनो, रेशन कार्ड धारकांना हा नियम माहीत असणे खूप महत्त्वाचे आहे. तर काय नियम आहे त्याविषयी आपण माहिती पाहूया. मित्रांनो, यामध्ये जर आपण सर्वप्रथम पाहिलं तर जो रेशन कार्ड धारक आहे त्याने स्वतःच्या उत्पन्नातून 100 वर्ग मीटरचा स्वतःचा प्लॉट किंवा घर खरेदी केलेलं असेल आणि जर तो राशन कार्ड राशन घेत असेल असं कोणी आढळून आलं तर त्याच्यावरती कडक कारवाई केली जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो, दुसरा नियम आहे, जर तुमच्याकडे चारचाकी गाडी असेल किंवा ट्रॅक्टर असेल किंवा इतर कोणतीही चारचाकी गाडी असेल, त्याचबरोबर बंदुकीचं लायसन असेल आणि तरीही तुम्ही रेशन कार्ड घेत असाल तर तुम्ही त्यासाठी अपात्र ठरले आहेत असे सरकारचे नवीन नियम आहेत. तुमच्याकडे जर कोणतेही रेशन कार्ड असेल तर तुम्ही ते तहसील कार्यालयाकडे जमा करावं असं आवाहन सरकारकडून करण्यात आलेलं आहे. अन्यथा तुम्ही घेतलेलं प्रत्येक किलो राशनचे पैसे तुमच्याकडून वसूल करून करून तुमच्यावर कडक कारवाई करण्यात येईल असे आदेश सरकारने दिलेले आहेत. जर तुम्ही या नियमामध्ये बसत नसाल तर तुम्ही राशन कार्ड घेऊ नये असे आदेश सरकारने दिलेले आहेत. आणि तरीही जर तुम्ही राशन कार्ड घेतले तर तुमच्याकडून ते 30 ते 35 रुपये प्रति किलो या हिशोबाने वसूल केले जाणार आहे. तर मित्रांनो, ही होती महत्त्वाची माहिती. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.